आम्ही जिला लग्नापूर्वी डेअरी मिल्क, सिल्क, किटकॅट वगैरे दिलंय, तीच आता आम्हाला लग्नानंतर डब्यात कारलं, भोपळा आणि गवारच्या शेंगा देत आहे. मित्रांनो, झुकरबर्ग हा जगातला एकमेव माणूस असेल ज्याची बायको म्हणत असेल, अरे टाइमपास कमी कर आणि फेसबुक व्हॉट्सअपकडे बघ जरा. मित्रांनो, तुम्हाला एक फुकटचा सल्ला देतो. ब्रेकअप झाल्यावर रडू नका, कारण रडल्यावर फक्त शेंबूड येतो, सोडून गेलेली व्यक्ती नाही. मित्रांनो, माझी मैत्रीण आहे ना, कधीच आजारी पडत नाही, तिला फक्त कसं तरी होत असतं. शॉपिंग करत असताना इतर लोक, खूप महाग आहे. पुणेकर, आ, हे इथेच राहू द्या, मी येतो थोड्या वेळाने यायला. एका हॉस्पिटलमध्ये एकदा डॉक्टर एका बाईचा एक्सरे काढतात. डॉक्टर म्हणतात, हा घ्या मॅडम तुमचा एक्सरे. बाई म्हणते, चांगला नाही आलाय, जरा फिल्टर लावून काढता का प्लीज. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझं आहे ना कोणीच काही बिघडू शकत नाही, कारण माझं आधीच सगळंच बिघडलेलं आहे. मी ठरवलं होतं सकाळी तिला प्रपोज करायचं, पण तिने मला रात्रीच ब्लॉक करून टाकलं. मित्रांनो, लग्नाच्या बाबतीत पळून जाण्याचा विचार बहुतांशी सर्वच जण करतात. लग्न न झालेले लग्नाआधी आणि लग्न झालेले लग्नानंतर. माझे सुरुवातीचे शिक्षण फेसबुकवर झाले, त्यानंतर उच्च शिक्षण घेण्यासाठी मी व्हॉट्सअपवर गेलो आणि आता मी इंस्टाग्रामवर प्रोफेसर आहे.
जे लोक शॉपिंग मॉलमधून बायकोला किंवा जी एफला काही खरेदी न करता माघारी आणू शकतात ना, त्या लोकांना जगात काहीच असंभव नाहीये. सगळ्याच बायका नवऱ्यासोबत भांडत नाहीत. काही जणी जेवणात तिखट मीठ जास्त टाकून देखील बदला घेतात. मित्रांनो, आजकाल बायकांना स्वतःचा मुलगा पंधरा हजारांनी काम करतोय आणि त्यांना जावई मात्र साठ हजार पगारवाला पाहिजे. काही नातेवाईक लग्नात ह्या कारणावरून पण नाराज होतात की आम्हाला नवरदेवाच्या गाडीत नाही बसवलं. मित्रांनो, जरा अनुभवी लोकांना विचारतो, स्वयंपाक झालाय गिळून घ्या या वाक्यात लग्नाला साधारण किती वर्ष झाली असतील बरं? मला आहे ना, जेव्हा जेव्हा यशाची गुरुकिल्ली सापडते तेव्हाच कोणीतरी नेमकं कुलूप बदलून जात. मित्रांनो, काय सांगू, तेव्हा किती भारी वाटतं जेव्हा ती म्हणते, झोपू नकोस हा, दहा मिनिटात भांडे घासून येते लगेच मी ऑनलाईन. जेवलीस का च्या यशानंतर आता आणखी एक नवीन प्रश्न मार्केटमध्ये आलाय. काय मग, कसा गेला तुमचा व्हॅलेंटाईन वीक? काय सांगू मित्रांनो तुम्हाला, दोन हजारांची प्रोटीन पावडर आणली होती. बायकोने बेसन समजून त्याचे कांदे भजे केले. मित्रांनो, पूर्वी ना काय व्हायचे, दोघांचे भांडण सुरू झाले ना तर तिसरा सोडवायला जायचा. आता तिसरा त्या भांडणाचा व्हिडिओ बनवतो आणि व्हायरल करतो.
मित्रांनो, एका शोधात असं कळलंय की बायको रागात असली की नवऱ्यावर बडबड तर करतेच, पण सोबतच घरकाम पण पटापट करते. मित्रांनो, राग आल्यावर पुरुष एकांत शोधतात आणि महिला मात्र राग आल्यावर नवऱ्याला शोधतात. प्रिय मच्छर, वाटल्यास एक वेळेस चावून जा, पण कानाजवळ येऊन डीजे मात्र लावू नकोस.